वाचकांनो, मी जेव्हा वाघापूरला एका दुर्गम खेड्यामध्ये गेलो, म्हणजे ओतूरपासून चाळीस किलोमीटर आतमध्ये आणि सर्वीकडे टेकड्या, तेव्हा मी तर हायच खाल्ली. म्हटलं इथं लिंक नसेल, काही नसेल. मात्र तिथं छान इंटरनेट होतं. आणि साहजिकच मी एकोणसत्तर वर्षाचा सरपंच मध्यमवयीन, आम्हा लोकांना काही हे इंटरनेट वगैरे फारसं माहीत नव्हतं, म्हणजे येत नव्हतं. ह्या मुलांनी भराभर टी व्हीमध्ये यूट्यूब चॅनल उघडलं, पुढच्या तीन महिन्याचे प्रोग्राम कसे पाहावे ते आम्हाला दाखवलं. आणि अशा रीतीनं आता हा मुलगा खेड्यामध्ये हे सर्व कार्यक्रम दाखवण्यास इंटेलेक्च्युअल ब्रिलियंट आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की अलीकडचे जे नवव्या वर्गाच्या वरची मुलं आहेत त्या सर्वांनाही इंटरनेट, यूट्यूब, इंस्टाग्राम चांगल्या रीतीने येतं.
नाही तर काय.
आणि म्हणून मी या युवकांचा जो सहभाग आहे असा अपेक्षित केला की त्यांनी तप सेवा सुमिरन, जया दिलीप काळे मॅडम, किरण वाटारे, आनंदिमा, साध्या आहारातून व्याधीमुक्ती हे कार्यक्रम ग्रामस्थांना सांगणे.
हा.
यानंतर रेल्वे रिझर्वेशन उप आहे का तशी ग्रामस्थांना मदत करणे.
काल पण काढते करते म्हटलं.
कारण समजा खेड्यातला मुल व्यक्ती आहे आणि त्याला मेरठला किंवा कुठं जायचं आहे, मुंबई, पुणे, कोल्हापूर, तर ते या तरुण मुलांना पटकन समजतं.
हा. मी त्याला काय सोडवायला बाई लावली. बाई लावली सोडवायला.
अशाच प्रकारे कावलगाव जे गाव परिवर्तन झालं ते ध्यानाच्या माध्यमातून. तर कोणत्याही प्रकारचं आवडीचं ध्यान असेल ते पालक, वडील सर्वांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणे हे सहभाग अपेक्षित आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी एक किलोसुद्धा युरिया किंवा खत घेण्याची गरज नाही.
पण मला सांग. सगळं भरायचं असतं.
आणि म्हणून ही पद्मश्री सुभाष पाळेकर पद्धती जी आहे ही मुलं पटापट समजावून सांगू शकतात. घनजीवामृत काय, बीजामृत काय, वापसा काय, त्याच्या छोट्या छोट्या क्लिप ग्रामस्थांना दाखवू शकतात. अशाच रीतीने मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा ज्ञानेश्वर बोडके हे बेरोजगार युवकांसाठी तळमळीचं व्यक्तिमत्व आहे, ते पाहून मी भारावून गेलो. आणि आज देशात अंदाजे वीस कोटी बेरोजगार युवक आहेत. मात्र जो तो त्यांना फक्त शोषण करण्याची वृत्ती ठेवतं की या एम पी एस सीला, या यू पी एस सीला, आणि बिचाऱ्याला ज्याला धड इंग्रजी येत नाही त्याला म्हणजे एका नरकात ढकलतं.
हो ना ताई, कचरा आहे सांगा.
आणि म्हणून हे ज्ञानेश्वर बोडके मला आदर्श व्यक्तिमत्व वाटले.
तिथं शेवटी काढली, मला वेळच नाही.
त्यानंतर ह्या तपसेवा सभेच्या छोट्या छोट्या क्लिप ज्या असतात त्याही युवक सहज दाखवू शकतात, ऐकू शकतात.
काल अगं ही घेऊन गेली ना. मला घेऊन हा.
यानंतर यूट्यूब चॅनलमधील ज्या प्लेलिस्ट असतात त्या ग्रामस्थांना फॉरवर्ड करणं, त्यांना समजावून सांगणं. महत्त्वाचं म्हणजे कुठलाही सत्संग असो, सर्व सत्संग चांगले आहेत. मग तो राधास्वामी असो, विपश्यना, निरंकारी, रविशंकरजी. रविशंकरजी यांचा युथ लिडरशिप प्रोग्राम तर खूप छान आहे, जो आपल्याला जमिनीवर चालणं शिकवतो. तर असे संपर्क निर्माण करणं आणि एकंदरीतच खेड्यात सेवाभाव निर्माण करणे हा याचा आशय आहे. माझ्या आईचा एकोणीसशे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस त्यांनी एका आंबोडा खेड्यामध्ये शिक्षण घेतलं होतं. तिथं दाखला आणायला गेलो तेव्हा मला ही कल्पना सुचली की तेथील संपर्काने जर सरपंच याने जर एक थोडंसं लक्ष घातलं तर तो चांगल्या गावाची निर्मिती करू शकतो. आणि म्हणून मी हे पत्र जणू काही ते जे सरपंच आहेत ते आमदाराला लिहितात किंवा आमच्या मथुरीचा मुलगा तुमच्या आणि कलेक्टरला एक गाईड करू इच्छितो, तर तुम्ही कलेक्टरची भेट घ्या, कारण कलेक्टर मथुरीच्या पोराला वेळ देणार नाही, मात्र आमदार साहेबांना वेळ देईल. आणि अशा रीतीनं हा जो मथुरेचा मुलगा आहे म्हणजे मी गजानन वाघ, मला आत्मविश्वास आहे की मी खेळ जागतिक स्तरावर आणू शकेन. आणि कारण माझं नाव माजी सहसचिव आणि आयुष्यभर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने जेव्हा ही जबाबदारी मिळाली तर साहजिकच माझ्यामध्ये ती निष्ठा आलेली आहे. आणि म्हणून मला ही कल्पना सुचली की दहा घरामागं जर आपण दोन ग्रामनिष्ठावान युवा वर्गाचा सहभाग घेतला तर हे परिवर्तन आपण सहज करू शकतो. आणि मग याच्यासाठी गावातले सर्व जे त सदस्य, विरोधी पक्षनेते, ग्रामसभा, लोक, आशा वर्कर या सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. आणि या ठिकाणी जणू काही एक जिल्हाधिकाऱ्याचा जे प्रेस नोटचा नमुना आहे तो इथे मी ड्राफ्ट करून दिला, किंवा तप सेवा सिमरन ही विद्या एकोणीसशे सहासष्टमध्ये उत्तर प्रदेशमध्ये राज्यपालांच्या नजरेस आली आणि एकूण दोन हजार तेरामध्ये ती मध्य प्रदेशात सर्व आमदारांना शिकवली. त्यानंतर आमदार साहेबांना एक विचाराचा संभाव्य प्रश्न की तुम्ही आता इथे या ठिकाणी जनजागरण केलं तर तुमचं काय मनोगत आहे? तर ते म्हणतात की हे माझे जे ग्रामनिष्ठावान युवक आहेत हे गजानन महाराजच्या कडे नवस करायला जातील, म्हणजे यांचं मनोबल वाढेल, असं या पत्राची सेंट्रल आयडिया आहे. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो.